तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये चवळीपासून खिचडी भात करणार आहोत. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी आपल्याला चवळीचा खिचडी भात करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक दिवस अगोदर ही चवळी भिजत टाकावी लागेल. तर इथे मी एक रात्र अगोदर ही जी चवळी आहे तर ही चवळी मी भिजत टाकलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की कधी कधी काय होतं माहिती आहे का, म्हणजे खूप घाई होते. खरं म्हणजे आज चवळीचा खिचडी भात करायचा असा काय उद्देश नव्हता, पण ठरवलं होतं की रात्री चला बाबा चवळी भिजत टाकूया, जमलं तर आमटी तरी करूया, नाही तर सुकी भाजी करूया, असा विचार करून मी ही चवळी एक रात्र अगोदर भिजत टाकली होती. पण मग दुसऱ्या दिवशी झालं काय, माझ्याकडे एवढा कमी वेळ होता आणि संध्याकाळची वेळ होती आणि त्यावेळेस माझ्या मुलाची परीक्षा चालू आहे, ओरल परीक्षा चालू आहे, त्यामुळे मला त्याचा अभ्यास घ्यायचा असतो. मग आता करायचं काय, तर म्हणून ठरवलं की बाबा चला आज चवळीचा खिचडी भात अगदी झटपट अशा पद्धतीने करूया. तर हा नेक्स्ट डे आहे आणि तुम्ही इथे बघू शकता इथे आपली ही चवळी आहे छान मस्त भिजलेली आहे. आता खिचडी भात करण्यासाठी मी सगळी चवळी अजिबात वापरणार नाही, तर मी अर्धी चवळी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि अर्धी मी एका छोट्याशा स्टीलच्या डब्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आणि या स्टीलच्या डब्यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. हा डबा मी झाकण लावून हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि कुठलंही कडधान्य असू दे, जर उरलं असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू आणि स्टीलचं भांडं घ्या, स्टीलच्या भांड्यात पाणी ॲड करा, त्यामध्ये कडधान्य ठेवा आणि ते भांडं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. हे जे कडधान्य आहे ॲटलिस्ट 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये छान मस्त राहतं, म्हणजे 5 ते 6 दिवस किंवा 10 दिवस छान राहतं फ्रीजमध्ये, अजिबात खराब होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे मी ही चवळीची डाळ घेतलेली आहे. ही जी चवळीची सॉरी तुरीची डाळ आहे ही, तर ही गावठी तुरीची डाळ आहे जी की जात्यावरती तुम्हाला ही माहिती असेल गावाकडे उन्हाळ्यामध्ये मुगाची डाळ, तुरीची डाळ ही जात्यावरती भरडली जाते आणि गावठी पद्धतीने ही डाळ तयार केली जाते. तुम्हाला माहिती आहे तुरीची डाळ आपण बाहेरून रेडीमेड आणतो, तर गावाकडे ही म्हणजे अख्खे जे तुरी असतात त्या भरडल्या जातात जात्यावरती आणि त्यापासून तुरीची डाळ तयार केली जाते. तर हीच ती तुरीची डाळ आहे, मला माझ्या मावशीने दिली होती. तर मी ते आता वेगळ्या अशा पद्धतीने खिचडी भात करणार आहे आणि अगदी सोप्या अशा पद्धतीने. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आपल्याला सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर आपला इथे कांदा, टोमॅटो आणि लसूणसुद्धा या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपण हा कढीपत्ता ट्रान्सफर करून घेऊया आणि छान मस्त आपल्याला छान मस्त त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि जो कढीपत्ता आहे तो माझ्या झाडावरचा आहे आणि खूप छान वाटते जेव्हा आपल्या झाडाला मिरच्या, कढीपत्ता येतात आणि आपण आपल्या दाराच्या समोर म्हणजे दाराच्या पुढच्या म्हणजे दाराच्या पुढे जी झाडं आहेत आणि त्या झाडांपासून आपण अगदी गावठी पद्धतीने किंवा गावठी कढीपत्ता बोलू शकतो आपण. आणि म्हणजे आपल्या घराच्या जवळचा जो भाजीपाला आहे तो वापरून आपण भाज्या करतो, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर इथे आपली छान मस्त इथे वाटण तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल टाकायचं, तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं, राई ॲड करायचं आहे, त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि आपण जे वाटण केलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे. छान मस्त आपल्याला हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये मी मसाले घेतलेले आहेत, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ हे सुद्धा ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नेहमी कांदा टोमॅटो कट करून टाकतो. जर तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता याचं सगळं वाटण करून जर तुम्ही अशा पद्धतीने खिचडी भात केला तर खिचडी भात अप्रतिम आणि टेस्टी लागतो. नक्की ट्राय करून बघा. तर वाटण्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून तो सुद्धा पाणी यामध्ये ॲड केलेला आहे. झाकण ठेवून 5 मिनटं वाफ द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात आपलं जे वाटण होतं त्याला पूर्णपणे असं ऑइल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं हे जे वाटण आहे छान मस्त शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये जी चवळी आहे ती चवळी ॲड करणार आहोत. तर चवळी ॲड करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपण ही जी तुरीची डाळ आहे ही सुद्धा ॲड करणार आहोत. तर ही तुरीची डाळ पण ॲड करायची आहे. तुरीची डाळ आणि चवळी ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला 10 मिनटं वाफ द्यायची आहे. कारण मी तुम्हाला सांगेल की तुरीची डाळ ही शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून तिला 10 मिनटं आपण कढईमध्ये शिजवून घेणार आहोत आणि चवळीलासुद्धा शिजायला थोडा वेळ लागतो. तर इथे तुम्ही बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून घेतलेलं आहे.
तर इथे मी हे जे तांदूळ आहेत तर हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर हे तांदूळ आपल्याला पाण्यासकट यामध्ये ॲड करायचे आहेत आणि पाण्यासकट ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की खूप छान मस्त अशी या खिचडी भाताला तरी आलेली आहे. तर खरं म्हणजे आपण जे वाटण केलं होतं त्याच्यामुळे ही तरी आलेली आहे. तर कधी-कधी ना मुलं ना कांदा, आपण कधी-कधी खिचडी भात केला की त्यामध्ये कांदा टोमॅटो मुलं बाहेर काढतात, कढीपत्ता पण बाहेर काढतात. मग अशा वेळेस तुम्ही असा वापर म्हणजे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून तुम्ही याचं वाटण करून तुम्ही असा खिचडी भात तयार करू शकता. इथे मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे. ही मॅगी क्यूब खास करून व्हेज आहे ही. तर खरं म्हणजे ही पुलाव, बिर्याणी किंवा खिचडी भात म्हणजे राईचा कुठलाही प्रकार असू तर तुम्ही त्यामध्ये ही मॅगी क्यूब ॲड करू शकतात. आणि ही व्हेजिटेरियन मॅगी क्यूब आहे आणि ही मॅगी क्यूब डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल असते. तर मॅगी क्यूब आणि जर तुम्ही खिचडी भातात जर मॅगी क्यूब ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, कारण या मॅगी क्यूबमध्ये मीठ असतं. तर ते झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या खिचडी भातामध्ये मीठ कमी जास्त आहे तुम्ही कसं ओळखाल, तर या खिचडी भाताचं जे वरचं पाणी आहे ते वरचं पाणी तुम्ही टेस्ट करून बघा आणि त्या वरच्या पाण्यामध्ये समजा मीठ व्यवस्थित असेल तर मग आपल्या खिचडी भातामध्ये सुद्धा व्यवस्थित मीठ असतं. तर तुम्ही इथे बघू शकता की खिचडी भाताला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे गॅस बारीक केलेला आहे आणि बरंचसं पाणी यातलं आटून गेलेलं आहे. फक्त म्हणजे आपलं जे तांदूळ आहे तर तांदळाच्या थोडी वरती थोडंसं पाणी राहिलेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि गॅस बारीक करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 10 मिनटं आपल्याला हा जो खिचडी भात आहे छान मस्त मंद गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला खिचडी भात पूर्णपणे कोरडा झालेला आहे, पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर इथे आपला खिचडी भात मुळात तयार झालेला आहे आणि पूर्णपणे असा मोकळा असा खिचडी भात तयार झालेला आहे. आणि मी हा खिचडी भात कढईमध्ये केलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आता हा थोडा वेळ आपण झाकण ठेवून घेऊया, कारण ती जी गरम वाफ असते ती खिचडी भाताला भेटली पाहिजे. तर आता इथे 5 मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेते आणि मुळात Dnyaneshला खूप भूक लागलेली आहे.
तर तेच आम्हाला दोघांनाही भूक लागलेली आहे. तर इथे मी ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये आपण खिचडी भात छान मस्त ट्रान्सफर करून घेऊया. आणि दिसतो की नाही छान मस्त असा खिचडी भात आणि पौष्टिक असा, नाही कांदा नाही टोमॅटो. अशा वेळेस लहान मुलं खिचडी भात आवडीने खाते. माझा मुलगा तर कढीपत्ता, कांदा, टोमॅटो सगळं साईडला काढतो. तर मी ही ट्रिक नक्की, म्हणजे ही जी आयडिया आहे ही आयडिया नक्की वापरते. पुन्हा वाटण करून हे करते, म्हणजे वाटण करून खिचडी भात करते. नक्की ट्राय करा. आणि याबरोबर तुम्ही आंब्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं तुम्ही घेऊ शकतात. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटत ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझा चॅनल